नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Hindu news analysis मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जे महत्वाची न्यूज पाहणार आहे 9 जूनच्या, त्यात पहिली महत्वाची न्यूज आहे ती मैतीची. मैती जी आहे ही एक ट्राईब आहे, म्हणजे एक जमात आहे, ती तुम्हाला मणिपूर इथं मिळेल. ओके, सर्वात महत्वाचा पॉईंट पहिला हा आहे की तो कुठं मिळतो, तर हे इथनिक ग्रुप आहे आणि ती मणिपूर या राज्यात मिळते, म्हणजे नॉर्थ ईस्टर्न स्टेटमध्ये मिळतं. स्पेसिफिकली ते कुठे राहतात, तर इम्फाळ व्हॅली जी आहे खोऱ्यात ते राहतात. ओके, आणि मणिपूरचे जेवढं पॉप्युलेशन आहे त्यातले 53% पॉप्युलेशन जे आहे ही मैती आहे, मैती ट्राईब आहे किंवा तिथला इथनिक ग्रुप आहे किंवा तिथली जमात आहे. आणि मोस्टली हे जे आहेत हे हिंदूज आहेत. ओके, ह्या ट्राईब आणि हे काय रिच कल्चरल हेरिटेज त्यांचं आहे. ओके, त्यांची लँग्वेज जर बघितली तर मैती लँग्वेज आहे आणि साना महिसम हे ट्रॅडिशनल रिलिजन त्यांचा आहे. हा महत्वाचा आहे. इश्यू काय झालेला आहे, ते इश्यू महत्वाचा आहे की कंटेक्स्ट जर विचार केला 2023 पासून मेच्या इथं जे क्लाशेस झाले होते बिटवीन the मैतीज, जे की व्हॅलीजमध्ये राहतात, खोऱ्यात राहतात मणिपूरच्या, आणि कुकी झुमीज जे आहे ते थोड्याशा हिल बेसवर राहतात, हिली एरियाजमध्ये राहतात. ह्या दोन कम्युनिटीज आहेत आणि तेव्हापासून अराउंड 250 लोकांची जी डेथ झाली आहे किंवा त्यांची म्हणजे मेलेले आहेत. त्याचं रिझन काय की या दोघांमध्ये जे आहे क्लॅशेस झालेत, भांडण झालेत ते रिलिजियस याच्यावर. आता याचं कारण काय होतं, तर मैती जे आहेत त्यांची डिमांड होती की त्यांना शेड्यूल ट्राईब्सचं स्टेटस द्यावं. ओके, आता शेड्यूल ट्राईब्सचा स्टेटस द्यावा आणि त्यामुळे Meitei seek ST status for better access reservation मध्ये. ओके, आणि याला कुकीज जे आहेत, कुकीज आणि झोमी हे जे आहेत जे त्यांना अपोज करत होते. हा महत्वाचा पॉईंट आहे. तर रिसेंट डेव्हलपमेंट आता काय होती, का न्यूजमध्ये होतं, तर आरामबाई तेंगॉंग अरेस्ट जे आहेत, आरामबाई तेंगॉंग मेंबर हे अरेस्ट झाले होते. Okay, Asim Kanam Singh, a member of the Meitei radical group हे होते आरामबाई तेंगोलचे, अरेस्ट केलं होतं सीबीआयने त्यांची अँटी करप्शन ब्रांचने, आणि त्याच्यामुळे हे न्यूजमध्ये होते. आणि तिथं तसंच प्रेसिडेंट रूल जो आहे तो पण लागू झालेला आहे. तर Manipur has been under the president rule. February 2025 पासून तिथं जे आहे प्रेसिडेंट रूल लागलेला आहे. तर ते आपण ऑलरेडी बघितलं तर आर्टिकल 356 काय, आर्टिकल 355 काय आणि 365 काय, याच्या अगोदरचं जे करंट अफेअर होतं त्यात प्रेसिडेंट रूल म्हणजे काय ते आपण बघितलं होतं. तर हे महत्वाचं आहे की मैती हे ट्राईब आहे मणिपूरमधली, 53% पॉप्युलेशन आहे तिथं आणि ते इम्फाळ व्हॅलीजमध्ये राहतात आणि इथं ethnic clashes between Kuki Zomi आणि मैतीज यांच्यामध्ये हे क्लॅशेस आहेत. हा महत्वाचा पॉईंट होता. त्यानंतरची जी न्यूज आहे ती पेरियार टायगर रिझर्व्ह बद्दलची आहे. तिथं प्रिलिम्स ओरिएंटेड जर विचार केला तर पेरियार टायगर रिझर्व्ह कुठं आहे हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर पेरियार टायगर रिझर्व्ह जे हा केरलामध्ये आहे, इडुकी डिस्ट्रिक्टमध्ये, वेस्टर्न घाटचा हा पार्ट आहे.
वाईल्ड लाईफ सँक्च्युरी हे डिक्लेअर केले होते 1950 मध्ये. टायगर रिझर्व 1978 पासून आहे under the Project Tiger. Western घाटमध्ये हा आहे. इथं महत्वाचं काय तर पेरियार लेक हा आहे इथं. इथला जो फ्लोरा आहे, म्हणजे इथं जर विचार केला तर ट्रॉपिकल एव्हरग्रीन फॉरेस्ट आणि डेसिड्युअस फॉरेस्ट मिळतो. ओके, सदाहरित वने तिथं तुम्हाला मिळतात. ग्रासलँड आणि पार्ट ऑफ वेस्टर्न घाट आहे आणि युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये हे येते. हा पॉईंट महत्वाचा आहे. ओके, आणि बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट म्हणून पण रेकग्नाइज आहे आणि पेरियार रिव्हर जे आहे ती इथूनही वाहते. हे पॉईंट महत्वाचे प्रिलिम्स पॉईंट ऑफ व्ह्यू मध्ये, कारण की आता येणारी जी MPSC आहे त्याच्यात तुम्हाला एन्व्हायरमेंट रिलेटेड क्वेश्चन्स पण विचारू शकतात, ज्यात नॅशनल पार्क किंवा टायगर रिझर्व विचारू शकतात. ओके, नंतरचा जो टॉपिक आहे तो आहे नोमॅडिक एलिफंट. नोमॅडिक एलिफंट जो आहे ही एक मिलिटरी एक्झरसाइज आहे. ओके, बायलॅटरल मिलिटरी एक्झरसाइज. आता हे कोणाच्या बरोबर होते तर इंडिया आणि मंगोलियन आर्म फोर्सेस या दोघांमध्ये जे आहे नोमॅडिक एलिफंट ही मिलिटरी एक्झरसाइज होते. UPSC पण मागच्या वर्षी याच्यावर क्वेश्चन विचारला होता आणि MPSCचा आवडता हा टॉपिक आहे जिथं क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. सोबत हा एस्टॅब्लिश केव्हापासून झाला नोमॅडिक एलिफंट मिलिटरी एक्झरसाइज? तर 2006 पासून हे घेतल्या जाते. अल्टरनेटिंग बिटवीन इंडिया आणि मंगोलियामध्ये होते. एका वर्षी इंडियामध्ये होते, दुसऱ्या वर्षी मंगोलियामध्ये होते. तर आता 17 एडिशन चालू आहे आणि हे 1 जून पासून 14 जून पर्यंत आहे. तर कुठं आहे? Special forces training centre Ulan Bator. कुठं आहे? उलान बाटर, it is in मंगोलियामध्ये आहे. याच्यात कोण कोण आहे? तर पार्टिसिपंट इंडियाचे 45 पर्सनल्स आहेत, ते आहे मद्रास रेजिमेंट मधले आणि अदर युनिटचे थोडेफार आहे. त्या मंगोलियन कॉन्टिजंट मधले जर विचार केला तर 150 पर्सन्स आहे क्विक रिॲक्शन फोर्स बटालियन मधले. यांचा मेन फोकस कशासाठी असतो? तो काउंटर टेररिझम ऑपरेशनसाठी, UN peace keeping, शांततेसाठी, अर्बन वॉरफेअरसाठी अँड काउंटर ड्रोन मेजरसाठी हे केल्या जातं. So these are the important point. Question जर विचारला तर नोमॅडिक एलिफंट हा कोणत्या दोन देशांदरम्यान होतो हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, जो आहे भारत आणि मंगोलिया दरम्यान. त्यानंतर आहे मॅजिक मायक्रोस्कोप. आता मॅजिक मायक्रोस्कोप म्हणजे काय होतं? तर ही टेक्नॉलॉजी आहे जे सुपर कोल्ड ॲटम जे आहेत ते यूज करतात एक हायली डिटेल, स्पेसिफिकली जर विचार केला तर इमेज क्रिएट करण्यासाठी, मॅग्नेटिक फील्डची detail image of the magnetic field तयार करण्यासाठी याचा यूज होतो. Sorry, okay, super cold atom use केला जातात म्हणजे काय की एकदम थंड याच्यात केलं जातात, -273 डिग्री सेल्सिअसवर, ॲब्सोल्यूट झिरोवर हे बनवलं जातात, कूल केल्या जातात. ओके, लेझर यूज केला जातो याच्यासाठी. Atoms cooled at almost absolute zero, -273 degree सेल्सिअसवर laser use करून. आणि हे कोल्ड ॲटम जे आहेत ते सुपर सेन्सिटिव्ह सेन्सर म्हणून ऍक्ट होतात.
आणि ते डिटेक्ट करतात मॅग्नेटिक फील्ड कुठं आहे. सुपर कूल्ड झाले की ते सुपर सेन्सिटिव्ह सेन्सर्स सारखे काम करतात, ज्याच्यामुळे ते मॅग्नेटिक फील्ड कुठं आहे ते डिटेक्ट करू शकतात, शोधू शकतात आणि हे हेल्प करतात क्रिएट करण्यासाठी clear images of the magnetic properties बनवण्यासाठी इमेजेससाठी. ओके, मटेरियल अँड बायोलॉजिकल सॅम्पलसाठी. आता याचा उपयोग कुठे होऊ शकतो? तर टायनी मटेरियल्स आहे, इलेक्ट्रॉनिक्समध्ये हा यूज होऊ शकतो, ब्रेन ऍक्टिव्हिटीसाठी याचा यूज होऊ शकतो. सोबतच नॅशनल क्वांटम मिशन जे इंडियाचं चालू आहे, support India's National Quantum Mission, advance quantum टेक्नॉलॉजीसाठी याचा यूज होऊ शकतो. तर मॅजिक मायक्रोस्कोपी याचा हे जर विचार केला तुम्ही तर काय काय आहे ते आपण थोडंसं बघूयात की magnetic imaging with cold atoms हा त्याचा लॉंग फॉर्म होतो. मॅजिक म्हणजे काय? तर magnetic imaging with cold atoms microscopy लेवलवर असतात. पर्पज काय? मॅग्नेटिक फील्ड जे आहे त्याचा मॅप करणं हाय प्रिसिजनमुळे, त्याच्यासाठी around sub 100 nano micro resolution पर्यंत हे करू शकतात, म्हणजे नॅनोमीटरमध्ये हे असतात. आणि याच्यासाठी लेझर जो यूज केला जातो, युजेस लेझर कूल्ड ॲटम. आता हे जे लेझर कूल्ड ॲटम जे होतात ते तुम्हाला सांगितलं -26 273 degree Celsius साठी, तर बोस आइन्स्टाईन्स कंडेन्सेशन यूज होतं. कंडेन्स म्हणजे कंडेन्स केले जातात -273 degree Celsius हे ॲटम्स मॅग्नेटिक फील्ड डिटेक्ट करण्यासाठी. मटेरियल सायन्स, मेडिकल रिसर्च आणि क्वांटम टेक्नॉलॉजीमध्ये हे यूज होऊ शकतात. म्हणजे काय, बेटर चिपसाठी, ब्रेन स्टडीजसाठी आणि क्वांटम डिव्हायसेससाठी हा यूज होऊ शकतो मॅजिक मायक्रोस्कोप. ओके, त्यानंतरचा जो टॉपिक आहे तो आहे स्ट्रॅटोस्फेरिक एरोसोल इंजेक्शन्स. आता स्ट्रॅटोस्फेरिक एरोसोल इंजेक्शन जे आहे याच्या आधी पहिले समजणं गरजेचं आहे की स्ट्रॅटोस्फिअर कुठं असतो. स्ट्रॅटोस्फिअर जो आहे तो अराउंड 13 ते 50 किलोमीटरच्या दरम्यान असतो अर्थ सरफेसच्या वर. पहिले ट्रोपोस्फिअर आहे, then stratosphere, then मेझोस्फिअर. तर हा स्ट्रॅटोस्फिअर आहे तिथं हा असतो. आता इथं काय, स्ट्रॅटोस्फिअरिक एरोसोल इंजेक्शन तिथं स्प्रेड केले जातील, त्याच्यामुळे अर्थ कूल होऊ शकतो, क्लायमेट चेंजसाठी यूज होऊ शकतो. आता टेम्परेचर वाढलेलं आहे, इव्हन पुण्यात जरी विचार केला तुम्ही तर टेम्परेचर भरपूर वाढलेलं आहे, तर ते थोड्याफार प्रमाणात कूल करण्यासाठी स्ट्रॅटोस्फेरिक एरोसोल इंजेक्शन जे आहेत हे यूज केले जाऊ शकतात आणि हे टायनी पार्टिकल्स असतात ते स्प्रेड करण्याचा प्रयत्न केला जातो. स्पेसिफिकली यात काय असतं, एरोसोल्स लाईक सल्फर डायऑक्साईड याच्यात असतात. हा महत्वाचा पॉईंट आहे. किती किलोमीटरवर असते स्ट्रॅटोस्फिअर? 10 to 50 kilometre above असते. रिफ्लेक्ट करतात हे सनलाईटला. सनलाईट जर रिफ्लेक्ट झाले तर अर्थ आपोआप कूल होईल. हा स्पेसिफिकली नॅचरल फिनॉमिनन, जसं आपण व्होल्कॅनिक इरप्शन जेव्हा होते तेव्हा त्यातून सल्फर डायऑक्साईड होतो आणि त्यामुळे काही दिवसासाठी जे आहे अर्थचं टेम्परेचर कमी होतं, पृथ्वीचं टेम्परेचर कमी होतं, त्याच्यासाठी हे यूज केलं जाते. आणि तोच टाईप जो आहे मिमिक आपण करण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे कॉपी पेस्ट करण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामुळे काय होईल, ग्लोबल वॉर्मिंग जे आहे कमी होऊ शकते. ओके, मग हे काय, mimic natural cooling from volcanic eruption Mount Pinatubo 1991 मध्ये झालं होतं, ज्यामुळे टेम्परेचर बऱ्यापैकी कमी झालं होतं. Purpose helps fight climate change by reducing amount of sunlight जो अर्थवर येतो, टेम्परेचर ज्याच्यामुळे टेम्पररी कमी होऊ शकतं. आता याच्यात काय काय यूज होते तर एरोसोल जे आहे, टायनी सल्फेट्स, ॲल्युमिना पण याच्यात येऊ शकतो किंवा कॅल्साइट पण येऊ शकतो, यूज होऊ शकतो स्ट्रॅटोस्फिअरमध्ये. ओके, सल्फर डायऑक्साईडमध्ये. मग इथं काय की हे जे लेयर्स आहे, स्ट्रॅटोस्फिअर, ट्रोपोस्फिअर, मेझोस्फिअर, हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. म्हणजे TSMTE म्हणून लक्षात ठेवलं तरी चालते. ट्रोपोस्फिअर, स्ट्रॅटोस्फिअर, मेझोस्फिअर, थर्मोस्फिअर आणि एक्झोस्फिअर, TSMT. सर्वात खाली 13 किलोमीटर पर्यंत ट्रोपोस्फिअर असते. मॅक्सिमम ॲटमॉस्फिअर तुम्हाला तिथं मिळेल, त्याच्यावर स्ट्रॅटोस्फिअर आहे. ओझोन लेअर आपल्याला इथं मिळू शकते, तर तिथे हे करू शकता, ज्याच्यामुळे टेम्परेचर कमी होऊ शकते. ओके, सनलाईट स्कॅटर होते आणि अर्थ कूल होऊ शकते. So these are the important topics of the day. Okay, so hope you understand this topics. याच्यात जर काही तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye and.